फुगड्यांचे विविध असे प्रकार आहेत. एका हाताची फुगडी, दंड फुगडी, जाते फुगडी, बस फुगडी, फुलपाखरू फुगडी, कमळ फुगडी, गवळण फुगडी, त्रिफुला फुगडी, चौफुला फुगडी असे अनेक प्रकार फुगड्यांचे असतात. तर आपण बघूया हे फुगड्यांचे प्रकार श्री संत नामदेव भजनी मंडळासोबत.
एका हाताची फुगडी बघूया आता आपण. एका हाताची फुगडी, मामा घेतो लुगडी, मामा माझा गोरा, मामी माझी काळी, शेवंतीची जाळी. एका हाताची फुगडी, एका हाताची फुगडी, एका हाताची फुगडी. दंड फुगडी घेणार आहोत. दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, हातात वाटी शेराची बाई सोन्याची. दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, हातात वाटी शेराची बाई सोन्याची, शेराची बाई सोन्याची, शेराची बाई सोन्याची, शेराची बाई सोन्याची. टिळकांना शोभते लाल लाल पगडी, लाल लाल पगडी. आता तरी सांगा आवडली ना फुगडी, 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 आवडली ना फुगडी. साधी फुगडी बघूया आपण आता. चहा बाई चहा, गवती चहा, आम्हा मैत्रिणींची फुगडी पहा. चहा बाई चहा, गवती चहा, आम्हा मैत्रिणींची फुगडी पहा. फुगडी पहा, फुगडी पहा, फुगडी पहा, फुगडी पहा, फुगडी पहा, फुगडी पहा. दसऱ्याला लुटायला आपट्याचं पान, आपट्याचं पान, फुलपाखरू पहा कसं बागडतंय छान, बागडतंय छान. दसऱ्याला लुटायला आपट्याचं पान, आपट्याचं पान, फुलपाखरू पहा कसं बागडतंय छान, बागडतंय छान, बागडतंय छान, बागडतंय छान, बागडतंय छान, बागडतंय छान.
फुगडी घेऊया आपण आता.
नात्यात नातं मैत्रिणीचं नातं, मैत्रिणीचं नातं, मी देते ओढ तू घाल जात, तू घाल जात. नात्यात नातं मैत्रिणीचं नातं, मैत्रिणीचं नातं, मी देते ओढ तू घाल जात, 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 तू घाल जात.
आपण आता बस फुगडी बघणार आहोत.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, हे नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
कमळ फुगडी घेऊया आपण आता.
डौलदार मोराची रंगीत रंगीत पिस, रंगीत रंगीत पिस, पाण्यावर कमळ पहा डुलतय कस, डुलतय कस. डौलदार मोराची रंगीत रंगीत पिसे, रंगीत रंगीत पिसे, पाण्यावर कमळ पहा डुलतय कस, डुलतय कस, डुलतय कस, डुलतय कस, डुलतय कस, डुलतय कस. टिळकांना शोभते लाल लाल पगडी, लाल लाल पगडी. आता तरी सांगा आवडली ना फुगडी, आवडली ना.
फुगडी आवडली ना फुगडी, आवडली ना फुगडी, आवडली ना फुगडी, आवडली ना फुगडी.